पॅसिफिक महासागराच्या मध्यभागी, जगापासून हजारो किलोमीटर दूर एक छोटंसं बेट आहे, Easter Island. आणि येथेच उभे आहे जगातील सर्वात रहस्यमय मूर्त्या, मोआई. या मूर्ती बघून कोणालाही प्रश्न पडेल, हे शांत गंभीर चेहरे शेवटी कोणाचे आहेत? एकूण सापडल्या आहेत तब्बल 900 पेक्षा जास्त मोआई मूर्ती. काही 30 फूट उंच, काहींचं वजन 800 टनांपर्यंत पण आहे. या मूर्ती रापानुई लोकांनी जवळपास 700 ते 800 वर्षापूर्वी बनवल्या होत्या. त्या काळात ना लोखंड ना यंत्र, तरी त्यांनी ज्वालामुखीच्या दगडातून एवढी भव्य शिल्प घडवली. पण सर्वात मोठं रहस्य म्हणजे या मूर्तीचे फक्त डोकेच नाही, तर उत्खननात असं सापडलं आहे की त्यांचे शरीरही जमिनीत गाडलेलं आहे. शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग केले. काही म्हणतात त्यांनी झाडाच्या खोडावर मूर्ती रोल केल्या, तर काही म्हणतात त्यांनी दोऱ्याच्या सहाय्याने त्या चालवल्या आणि हा प्रयोग खरंच यशस्वी ठरला. काही संशोधकांचं म्हणणं आहे, या मूर्ती त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याचं प्रतीक आहेत, ज्या त्यांच्या गावाचं रक्षण करतात. पण अचानक या मूर्तीचं बांधकाम थांबलं, कारण बेटावर झाडं संपली, संसाधनं कमी झाली आणि लोकसंघर्ष सुरू झाला. सभ्यता कोसळली, पण मूर्ती मात्र उभ्या राहिल्या, हजारो वर्ष, हजारो वादळे पार करत. आज मोआई मूर्ती जगाला एकच संदेश देतात, माणूस छोटा असला तरी त्याची श्रद्धा आणि कल्पकता काळालाही हरवू शकते. तर तुम्हाला याबद्दल माहिती होतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा भन्नाट विषय मराठीतून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.